मित्रांनो, ऑथेंटिक अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला आता सबस्क्राईब करा. तर Police bharti संदर्भात आपण या व्हिडिओमध्ये महत्त्वपूर्ण अपडेट पाहणार आहोत. तर ती महत्त्वपूर्ण अपडेट म्हणजे वयवाढ संदर्भात आहे आणि दोन नवीन GR संदर्भात आहे मित्रांनो. तर आता पुढं काय होणार, निर्णय अजून बाकी आहे किंवा झालेला आहे वयवाढ संदर्भात. तर मित्रांनो, आता या गोष्टीचं पूर्णपणे सोल्युशन काय, याचं माध्यम काय मित्रांनो, कशा पद्धतीने विद्यार्थ्यांना वयोमर्यादा वाढून भेटेल, सगळं काही तुम्हाला डिटेलमध्ये मित्रांनो मी याच व्हिडिओमध्ये सांगणार आहे. जी काही अपडेट समोर आलेली ती अत्यंत महत्त्वपूर्ण आहे सगळ्या विद्यार्थ्यांसाठी. याचं माध्यम फक्त एकच आहे आणि ते म्हणजे मित्रांनो मनोज जरांगे पाटील साहेब, त्याच्यानंतर मोर्चा, त्याच्यानंतर आंदोलन आणि त्याच्यानंतर मग निर्णय Police bharti वयवाढ संदर्भात. तर जी काही अपडेट आलेली ती सर्व विद्यार्थ्यांसाठी महत्त्वपूर्ण आहे, त्यामुळे न स्किप करता व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकन पण प्रेस करा. Police bharti संदर्भात नवीन येणाऱ्या सर्व अपडेटी तुम्हाला आपल्या चॅनलवरती सर्वप्रथम पाहायला मिळणार आहे, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर व्हिडिओला आपण स्टार्ट करूया. तर लक्षात घ्या, ती अपडेट म्हणजे विद्यार्थी मित्रांनो पाहू शकतात Police bharti मोर्चा 2024 राज्य शासनाचा या ठिकाणी मित्रांनो जो निर्णय जो काही GR प्रसिद्ध करण्यात आला होता वयवाढ संदर्भात, त्याला 2024 मध्ये मान्यता आणि मित्रांनो या ठिकाणी त्याला वैधता भेटायला पाहिजेत अशी विद्यार्थ्यांची मागणी आहे. त्यासाठी विद्यार्थ्यांनी छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी मित्रांनो जे पोलीस अधीक्षक कार्यालय त्या ठिकाणी विद्यार्थी गेले आणि तिथं मागणी केली की या ठिकाणी असे असे निर्णय गेले पाहिजेत की जेणेकरून विद्यार्थ्यांना संधी भेटेल. पहिला म्हणजे जो GR प्रसिद्ध करण्यात आलेला होता 2023 मध्ये, त्याला 2024 मध्ये मान्यता म्हणजे वैधता भेटायला पाहिजेत. आणि दुसरं म्हणजे SEBC मित्रांनो जे काही आरक्षण लागू करण्यात आलेलं आहे त्याचं प्रमाणपत्र लवकरात लवकर मिळण्याबाबत. तर हे निर्णय झालेले आहे मित्रांनो, SEBC certificate विद्यार्थ्यांना भेटते, त्याच्यानंतर 15 दिवसांची मुदत वाढ झालेली आहे. तर याच्यामध्ये सांगण्याचा जो मेन मुद्दा होता तो आता आहे मित्रांनो, लक्षात घ्या. तर यामध्ये विद्यार्थ्यांची मागणी की वयोमर्यादा वाढून भेटायला पाहिजेत विद्यार्थ्यांनी मित्रांनो, त्यासाठी छत्रपती संभाजीनगरमध्ये पोलीस अधीक्षक कार्यालयाला जाऊन त्या ठिकाणी मित्रांनो ठिय्या लावला. तर मित्रांनो अजून काही विद्यार्थ्यांनी या ठिकाणी मित्रांनो काही विद्यार्थ्यांकडून अशी माहिती प्राप्त झालेली आहे की वयोमर्यादा वाढून भेटेल एकाच दिवसामध्ये, याचं फक्त एकच सोल्युशन आहे आणि ते सोल्युशन म्हणजे मित्रांनो मनोज जरांगे पाटील साहेब. त्यांनी मित्रांनो मनोज जरांगे पाटील साहेबांनी मराठा समाजाला आरक्षण मिळवून दिलेलं आहे मित्रांनो 10% SEBC आंदोलनाच्या मार्फत, मोर्चाच्या मार्फत. आणि त्याच पद्धतीने या ठिकाणी अदर विद्यार्थ्यांची मत या ठिकाणी मित्रांनो त्यांची या ठिकाणी मत आहे की साहेबांना जर आपण साहेबांशी भेट घेतली, व्हिजिट केली साहेबांना आणि कळवला हा मुद्दा की पोलीस भरतीमध्ये गोरगरीब विद्यार्थ्यांवरती अन्याय होतोय, ज्यांची वयोमर्यादा संपलेली आहे, तर साहेब मदत करतील आणि त्याच्यानंतर मग वयोमर्यादा वाढवून देण्यासंदर्भात GR प्रसिद्ध होईल शासनाकडून, तर असं विद्यार्थ्यांना वाटतंय. तर याच्यामध्ये मनोज जरांगे साहेबांशी मदत आपण घेऊन त्याच्यानंतर निर्णय होईल, तर असं विद्यार्थ्यांना वाटतंय. तर मित्रांनो लक्षात घ्या, निर्णय घेणं किंवा नाही घेणं, वयोमर्यादा वाढवून देणं हे शासनाच्या हातात आहे. तुम्हाला फक्त मित्रांनो काय करायचं आहे, आता काही विद्यार्थ्यांना असं वाटतंय की मनोज जरांगे साहेब आपल्याला वयोमर्यादा वाढवून देतील, तर मित्रांनो निर्णय घेणं शासनाचं काम आहे, याच्यामध्ये कोणी काही करू शकत नाही आहे, फक्त आपण निवेदन करू शकतो, मागणी करू शकतो. लक्षात घ्या, मित्रांनो, निर्णय घेणं शासनाच्या हातात आहे. मी तुम्हाला पुन्हा बोलतोय, लक्षात घ्या. मनोज जरांगे साहेबांना जरी तुम्ही मित्रांनो या ठिकाणी लक्षात घ्या त्यांची मदत मागितली तरी निर्णय घ्यायचं शासनाच्या हातात ते मित्रांनो. आणि शासनाला माहिती आहे की प्रचंड विद्यार्थ्यांनी या ठिकाणी मित्रांनो अर्ज केलेले आहे. आता लक्षात घ्या मित्रांनो, काही विद्यार्थ्यांवरती अन्याय होतोय असं त्यांचं मत आहे. मित्रांनो लक्षात घ्या, तुम्हालाच करायचं आहे जे काही करायचं आहे ते तुम्हाला निवेदन पाठवायचं आहे आपल्या आपल्या जिल्ह्याच्या ठिकाणी पोलीस अधीक्षक कार्यालयात जाऊन. आणि मित्रांनो जे देवेंद्र फडणवीस साहेब आहे आपले गृहमंत्री, त्यांना निवेदन पाठवून मागणी करायचं तुमचं काम आहे मित्रांनो. किंवा मित्रांनो मनोज जरांगे साहेबांशी जर तुम्ही संपर्क साधला, निर्णय होईल किंवा नाही होईल हे कोणी सांगू शकत नाही आहे, परंतु प्रयत्न करायचं तुमचं काम आहे मित्रांनो. ज्या पद्धतीने विद्यार्थ्यांनी 15 दिवस अर्ज भरण्याची मुदत वाढ संदर्भात मागणी केली आणि ती पूर्ण झाली, त्याच्यानंतर मित्रांनो हाच निर्णय तशा पद्धतीने होईल वयोमर्यादा वाढण्यासंदर्भात, असा तुम्हाला प्रयत्न करायचा आहे. मग ती पद्धत कुठलीही असो, तुम्ही पोलीस अधीक्षक कार्यालयाला जाऊन मित्रांनो या ठिकाणी निवेदन करा किंवा मित्रांनो देवेंद्र फडणवीस साहेबांना निवेदन पाठवा. म्हणजे तुम्ही मित्रांनो मागणी करा की साहेब असा असा निर्णय आहे. त्याच्यानंतर मनोज जरांगे साहेबांशी मागणी केली तर मित्रांनो निर्णय होऊ शकतो, तुम्हाला न्याय भेटू शकतो, मुदत वाढून भेटू शकते मित्रांनो. प्रयत्न करायचं तुमचं काम आहे. ज्या पद्धतीने विद्यार्थ्यांनी अदर ठिकाणी केलं त्याच पद्धतीने मित्रांनो लक्षात घ्या, हेच या गोष्टीचं सोल्युशन आहे मित्रांनो. आता तुम्हाला जर मित्रांनो वयोमर्यादा वाढून पाहिजे तर तुम्हाला काही ना काही या ठिकाणी मित्रांनो पोलीस अधीक्षक कार्यालय असो, देवेंद्र फडणवीस साहेब असो किंवा मनोज जरांगे साहेब असो, यांना मागणी करणं, निवेदन करणं तुमचं काम आहे. ज्यावेळेस मित्रांनो या ठिकाणी शासनाला ही गोष्ट कळेल की विद्यार्थ्यांवर अन्याय होतोय, त्यावेळेस तुम्हाला मित्रांनो 100% 100% वयोमर्यादा वाढून भेटेल मित्रांनो. तर हेच या गोष्टीचं सोल्युशन आहे. निर्णय होईल या गोष्टी कन्फर्म नाही आहे, परंतु मित्रांनो मागणी करा, जे होईल ते आपण पुढे पाहणार असो की काय अपडेट येते मित्रांनो. यामध्ये काही नशीन समजलेलं कमेंटमध्ये विचारा, यामध्ये तुम्हाला काही नशीन समजलेलं आणि काय मित्रांनो तुम्हाला वाटतं की कोणाला निवेदन पाठवायचं, काय करायचं, व्हिडिओमध्ये तुम्हाला कमेंटमध्ये सांगू शकतात. व्हिडिओला लाईक करा, मित्रांमध्ये शेअर करा आणि समोरच्या अपडेट सर्वप्रथम पाहण्यासाठी मित्रांनो आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. जसाही निर्णय होईल, जसाही GR येईल तशी मी तुम्हाला अपडेट देणार आहे. तर मित्रांनो भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.